जानेवारी 2024 या तारखेला सिडको महामंडळाने 3322 घरांची जी लॉटरी काढलेली आहे, त्यामध्ये जी EWS घरे आहेत त्यांची किंमत 20,21,000, 20,71,000 रुपयापर्यंतची घरे आहे. म्हणजे आपल्याला 1 BHK जर आपला बजेट असेल तर आपल्याला 20 लाखामध्ये 1 BHK घर आपण हे नवी मुंबईमध्ये घेऊ शकतो. तर चला आज आपण त्याची माहिती बघणार आहोत. तुम्ही चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. अशीच माहिती तुम्हाला वेळोवेळी आमच्या या माध्यमातून मिळत जाईल. तर चला सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो की सिडकोने जी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे 26 जानेवारीला, त्याच्यामध्ये जे EWS LIGचे जे घराची जी लॉटरी निघालेली आहे त्यामध्ये आपल्याला sector 21 Taloja, sector 22 Taloja, sector 37 Taloja, sector 34 आणि 36 तळोजा या नोडमध्ये 1 BHK जी घरं आहेत त्यांची किंमत 20 ते 21 लाख रुपयांच्या दरम्यान आहेत. तर ज्या लोकांचं बजेट कमी याच्यामध्ये असेल ते लोक येथे अप्लाय करू शकता. तर आपण सर्वप्रथम त्या जाहिरात प्रसिद्ध झाली 26 जानेवारी 2024, ऑनलाईन अर्जाची नोंदणी झाली 26 जानेवारीलाच दुपारी 12 वाजता आणि ऑनलाईन अर्ज समाप्ती होणार आहे 26 मार्च 2024 रात्री 8 वाजता. या सोडतीला जी ऑनलाईन अर्ज करण्याची समाप्ती आहे ती 27 तारीख मार्च, 27 मार्चला रात्री 12 वाजताच्या दरम्यान आहे. तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं आहे 31 मार्चपर्यंत, सॉरी 31 जानेवारीपर्यंत. अशी NEFT RTGSद्वारे तुम्ही याचं पेमेंट करू शकता. ओके. आणि या अर्जाची अंतिम प्रसिद्धी 10 एप्रिलला लागणार आहेत आणि याची सोडत जी होणार आहे सिडको भवनला 7व्या मजल्यावरती बेलापूरच्या रेल्वे स्टेशनच्या वरती जे 7वा माळा आहे तिथे याची सोडत होणार आहे. आणि ते जे सोडतीमध्ये यशस्वी अर्जदार होतील त्यांची जी नावे आहेत ती 19 एप्रिलला शुक्रवार दिनांक 19 एप्रिल 2024 सायंकाळी 6 वाजता प्रसिद्ध होईल. तर अशी ही सिडको महामंडळाने जी 3322 घरांची लॉटरी काढली त्याच्यामध्ये जे आपल्याला जी घरं आहेत ते द्रोणागिरीमध्ये सर्वसाधारण प्रवर्ग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 18 घरं आहेत. द्रोणागिरीमध्ये प्लॅट नंबर 63मध्ये 22 घरं आहेत. तळोजा 21 याच्यामध्ये 29 घरं आहेत. sector 22 तळोजा याच्यामध्ये 9 घरं आहेत. सेक्टर 27 इथे 56 घरं आहेत आणि सेक्टर 34 36 याच्यामध्ये पण सुद्धा आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे घटक आहेत त्यांच्यासाठी 20 ते 21 लाख रुपयांच्या बजेटमध्ये घरे आहेत. तरी ज्यांना हे फॉर्म भरायचे असेल त्यांनी लवकरात लवकर जी सिडकोची जी वेबसाईट आहे तिथे जाऊन हे फॉर्म लवकरात लवकर भरून घ्यावे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.